मिरज तालुक्यातील सावळवाडी आणि माळवाडी येथील दोन शेतकऱ्यांना ऊस तोडणी मजूर पुरवण्याचं आमिष दाखवून बीड आणि जतमधील दोघांनी तब्बल पंधरा लाख बारा हजारांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. सदर फसवणुकीचा प्रकार हा दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस या वर्षी घडला. या प्रकरणी अमोल कुमार जाधव वय वर्ष छत्तीस राहणार माळवाडी आणि अमोल जगन्नाथ कोळी राहणार सावळवाडी या दोघांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या मयूर शिवाजी लोखंडे वय वर्ष चोवीस राहणार बीड आणि माळाप्पा अमिनाप्पा मांग राहणार अक्कळवाडी जत या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की अमोल जाधव हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील माळवाडी या गावामध्ये राहत असून ते शेती करतात. संशयित मयूर लोखंडे यांनी सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस या वर्षासाठी नायकोयते ऊसतोड मजूर पुरवतो असं सांगून विश्वास संपादन करून त्यांच्याकडून सात लाख रुपये घेतले. सदरची रक्कम अमोल जाधव यांनी कारखान्यातून मिळालेल्या ॲडव्हान्स तसेच इतरांकडून घेऊन संशयित लोखंडे यास दिले होते. पैसे घेऊन संशयित लोखंडे यांनी ऊसतोडणी मजूर पुरवले नाहीत आणि याबाबत जाधव यांनी बीड जिल्ह्यातील ढोरगाव येथे संशयित लोखंडे याच्या घरी जाऊन त्याला मजूर पुरव अन्यथा घेतलेले पैसे परत कर असे सांगितले. मात्र संशयित लोखंडे यांनी मजूर पुरवले नाहीत तसेच पैसे देखील परत केले नाहीत. आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच जाधव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दुसरीकडे अमोल कोळी यांनी एप्रिल दोन हजार बावीसमध्ये मुकादम माळाप्पा मांग याने ऊसतोड मजूर पुरवतो असं सांगून वेळोवेळी नऊ लाख बारा हजार रुपये घेतले, परंतु ऊस हंगामात मुकादमाने मजूर पुरवले नाहीत. कोळी यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर मुकादम नांग यांनी ऊसतोड मजूर पुरवले नाहीत आणि पैसेही परत दिले नाहीत. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर कोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दोघांच्याही फिर्यादीवरून फसवणूक करणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.